मला हलक्यात घेऊ नका असा इशारा पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंनी दिला. हलक्यात ज्यांनी घेतलं त्यांचं काय झालं हे संपूर्ण देशानं पाहिल्याचं शिंदे म्हणाले. तसंच एकदा बोलतो ते मी पूर्ण करतोच असं देखील शिंदे यांनी नाशिकमधल्या सभेत बोलताना म्हटलंय. त्यामुळे एकनाथ शिंदेंचा रोख नेमका कुणाकडे अशी चर्चा या निमित्तानं पुन्हा एकदा सुरू झाली.
डॉक्टर श्रीकांत शिंदे डॉक्टर आहे, तो ऑपरेशन करतो, पण मी डॉक्टर नसताना मोठे मोठे ऑपरेशन केले आणि भूल न देता केले. त्यामुळे मला कोणी हलक्यात घेऊ नका एवढंच सांगतो मी. मी आपलं बोलत नाही, मी आपलं काम करतो. एक बार जो कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता, असं माझं काम आहे. साधा कार्यकर्ता आहे मी, पण मला हलक्यात घेऊ नका. साधा आहे पण बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे, दिघे साहेबांचा आहे. मला हलक्यात घेऊ नका. ज्यांनी हलक्यात घेतलं त्यांना काय झालं माहित आहे आपल्याला. मी त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही.
तर मला हलक्यात घेऊ नका असं पुन्हा एकदा Eknath Shinde यांनी म्हटलेलं आहे. नाशिकमधल्या सभेमधून Eknath Shinde यांनी पुन्हा एकदा इशारा दिला. त्यामुळे एकनाथ शिंदेंचा रोख आता नेमका कुणाकडे याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली.